नगरचा किती मोठा प्रश्न महाराष्ट्र सरकारनं सोडवलाय आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्या परिसरामध्ये असलेले रस्ते असतील, आपल्या परिसरामध्ये असेल नळपाणी योजना असेल, हे सगळं मार्गी लावण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आपण सगळ्यांनी मिळून केलेला आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की ही जी निवडणूक आहे, ही जरी लोकसभेची निवडणूक असली तरी देखील आपण जे मतदान करणार आहोत ते मतदान कोकणची पूर्ण माहिती असलेल्या माजी मुख्यमंत्र्यांना करणार आहोत. कारण राज्याचे मुख्यमंत्री असताना राणे साहेबांनी या कोकणचा केलेला विकासात्मक कायापालट आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. आणि म्हणून लोकसभेमध्ये गेल्यानंतर पुन्हा एकदा मी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून काम करतोय, साहेब देखील MSME चे मंत्री म्हणून काम करतायत. त्या संपूर्ण परिसरामध्ये उद्योजकाचं जाळं निर्माण झालं पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करतोय. मी मगाशी देखील माझ्या भाषणामध्ये सांगितलं की 2016 सालामध्ये देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि या कोकणच्या किनारपट्टीवर एक चांगला प्रोजेक्ट या ठिकाणी व्हावा, आपल्या बेरोजगारांना रोजगार मिळावा यासाठी कोका कोला कंपनीला विनंती करण्यात आली की ratnagiri जिल्ह्यामध्ये यावं. 2016 झालं, 2017ला काही त्रुटी होत्या त्या देवेंद्रजींनी पूर्ण केल्या आणि 19 सालामध्ये दुर्दैवानं घरातून महाराष्ट्र चालवणारं सरकार आलं. आता आपण म्हणाला आम्ही पण तुला निवडून दिलेलं होतं, तू पण त्या सरकारमध्ये होतास, ते ठीक आहे, ते सरकार आम्हाला पचनी पडलं नाही म्हणून आम्ही नंतर गुवाहाटीला गेलो. पण त्या सरकारच्या माध्यमातून काय झालं की जो प्रकल्प कोका कोलाचा आपल्या मुलांना रोजगार देण्यासाठी होता त्यांच्या सगळ्या मॅनेजमेंटला बोलवण्यात आलं आणि त्या मॅनेजमेंटला सांगण्यात आलं की कोका कोला होईल तेव्हा होईल, पण हा 3000 कोटीचा प्रकल्प आल्यानंतर आम्हाला CSR किती मिळणार आहे. त्याच्यामुळे 2019 साल गेलं, 2020 साल गेलं, 2021 साल गेलं आणि राज्यामध्ये राजकीय परिवर्तन झालं, सत्तांतर झालं आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले, देवेंद्रजी राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी राज्याचा उद्योग मंत्री झालो आणि कोका कोलाला जी अडचण होती ती आम्ही एका दिवसात संपवली. त्यांना 75 एकर जागा पाहिजे होती, आम्ही जलद गतीनं ऍक्विजिशन केलं, त्यांना 8 दिवसामध्ये जागा देऊन टाकली. त्यांना इन्सेंटिव्ह पाहिजे होता, एका दिवसात मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना इन्सेंटिव्ह दिला आणि याचा परिणाम असा झाला, 2016 सालापासून थांबलेला कोका कोलाचा प्रकल्प जो दुसऱ्या राज्यामध्ये निघाला होता तो पुन्हा आपल्या कोकणाला मिळाला, ratnagiri जिल्ह्याला मिळाला आणि पुढच्या वर्षी त्याच्यातनं 5000 बेरोजगार लोकांना रोजगार मिळणार आहे. आपण सगळे ratnagiri शहरामध्ये राहतो. ratnagiri शहरामध्ये जर आपण उद्यमनगरला गेलो तर त्या ठिकाणी चंपक मैदान नावाचं एक मैदान आहे.
आणि ते मैदान जरी MIDCचं असलं तरी ते एका उद्योजकाच्या ताब्यामध्ये होतं. गेले कित्येक वर्ष ती जागा आपण पुन्हा मिळावी यासाठी प्रयत्न करत होतो. राज्याचा उद्योग मंत्री झाल्यानंतर ratnagiriच्या सगळ्या मुलांचा विचार करून, तरुणाईचा विचार करून ती जागा आम्हाला MIDC ला मिळावा म्हणून मी प्रयत्न सुरू केला. अनेक लोकांनी मला सल्ला दिला की मोठ्या उद्योजकाची जमीन आहे, ही जमीन जर काढून घेण्याचा तू प्रयत्न केलास तुला राजकीय किंमत मोजावी लागेल. पण त्या दिवशी आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय केला होता की 750 एकर जागा ही ratnagiriकरांची आहे आणि ती ratnagiriकरांनाच मिळाली पाहिजे या उद्देशानं आम्ही कामाला लागलो. आणि 6 महिन्याच्या आत सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की जी जागा अनिल अगरवाल नावाच्या एका मोठ्या इंडस्ट्रियलिस्टकडे आहे ती 750 एकर जागा पुन्हा एकदा ratnagiriकरांना मिळाली. आणि नुसती ratnagiriकरांना मिळाली नाही तर 3 महिन्यापूर्वी पुण्यामध्ये जो डिफेन्स एक्सपो झाला ज्याच्यासाठी राजनाथ सिंह साहेब आले होते, त्यांनी देखील जाहीर केलं, 5 डिफेन्स पार्क्स जाहीर केले, 5 डिफेन्स क्लस्टर जाहीर केले. त्याच्यामध्ये पहिला होता नागपूर, दुसरा होता शिर्डी, तिसरा होता नाशिक, चौथा होता पुणे आणि पाचवा होता ratnagiri. आज ratnagiriला डिफेन्स क्लस्टरची घोषणा झालेली आहे. स्टरलाइटच्या जागेवर 200 एकरमध्ये हा डिफेन्स क्लस्टर होतोय आणि डिफेन्स क्लस्टर झाल्यानंतर देशाला शस्त्रास्त्र पुरवणारा जिल्हा म्हणून ratnagiri जिल्ह्याकडे बघितलं जाणार आहे. त्याची कार्यवाही देखील सुरू झालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विकासाचा मगाशी कोणीतरी उल्लेख केला, रस्त्याचा विकास झालेला आहे, नळपाणी योजना आपल्याकडच्या झालेल्या आहेत, पर्यटनसाठी आपल्या उजव्या बाजूला देशातला पहिला 3D multimedia show 15 ऑगस्टला आपण लोकार्पण करतोय, बाजूलाच आपल्या इंजिनिअरिंग कॉलेज झालेलं आहे, डाव्या बाजूला आपल्याला मेडिकल कॉलेज झालेलं आहे, आपल्या उजव्या बाजूला स्किल सेंटर झालेलं आहे. जे जे काय ratnagiriच्या मुलांना पाहिजे ते ते देण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून झालाय. आपल्याला आठवत असेल, मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि मी एक घोषणा केली होती आणि त्याच्यावर माझ्यावर टीका देखील झाली होती. मी असं म्हटलं होतं की ratnagiri हा एज्युकेशन हब बनला पाहिजे, ratnagiriच्या विद्यार्थ्यांना पुण्या मुंबईला जाण्याची काही आवश्यकता नाही. आणि राणेसाहेब त्या याच्यावर आपण कार्यवाही केली. आज ratnagiriमध्ये असं एकही क्षेत्र नाही की त्याचं कॉलेज ratnagiriमध्ये नाही. तुम्ही नर्सिंग कॉलेज पासून सुरू करा, नर्सिंग कॉलेज ratnagiriमध्ये आहे, मरीन कॉलेज ratnagiriमध्ये आहे, इंजिनिअरिंग कॉलेज ratnagiriमध्ये आहे, पॉलिटेक्निक कॉलेज ratnagiriमध्ये आहे, महाराष्ट्रातलं पहिलं स्किल सेंटर ratnagiriमध्ये आहे, शासकीय मेडिकल कॉलेज ratnagiriमध्ये आहे. आणि एवढंच नाही तर ज्यांच्या नावावर आपण महाराष्ट्र चालवतो ते छत्रपती शिवाजी महाराजांचं जगातलं पहिलं रिसर्च सेंटर जर कुठं होत असेल तर ते माझ्या ratnagiriमध्ये होते आणि ही आपली सगळ्यांची कृपा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता विकासाला पुढे न्यायचं आहे.
राज्य शासनाबरोबर केंद्र शासनाचा देखील निधी आपल्याला आणायचा आहे. आणि मला आठवतं 2 महिन्यापूर्वी मी राणे साहेबांना ज्यावेळी भेटलो होतो MSMEच्या माध्यमातून, तसंच सिंधुदुर्ग सारखंच एखादं MSMEचं सेंटर ratnagiriमध्ये सुरू करण्याच्या दृष्टीनं राणे साहेबांनी मला निर्देश दिले होते. आज रत्नागिरीकरांसाठी ते देखील आनंदाची बातमी सांगतो की जी राणे साहेबांना जमीन पाहिजे होती त्या MSMEच्या सेंटरसाठी ती देखील जिल्हाधिकाऱ्यांनी द्यायचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून ratnagiriचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आज एज्युकेशन हब झाला म्हणजे काय झालं, आपल्याकडचा रोजगार जो काही कमी होत होता, जो काही व्यापार कमी होत होता तो देखील वाढला. आर्थिक आवक ratnagiri शहरामध्ये आली. आज मेडिकल कॉलेजची पहिल्या बॅचची 100 मुलं असतील, पण इंजिनिअरिंग कॉलेजची 1000 मुलं जी आजूबाजूच्या शहरात आले त्या शिक्षण घेत आहेत. स्किल सेंटरमध्ये जवळजवळ 200 मुलं शिक्षण घेत आहेत. आणि राणे साहेबांना एक मी महत्वाची गोष्ट सांगेन. राणे साहेब, मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असताना रामटेकला गेलो होतो. ज्या श्रीकांत जिचकरांनी कालिदास विद्यापीठाची, संस्कृत विद्यापीठाची स्थापना केली, मला देखील असं कुठेतरी वाटलं की माझ्या मतदारसंघामध्ये संस्कृती जपणारं विद्यापीठ असलं पाहिजे. ज्या संस्कृत विद्यापीठामधनं आपल्या सगळ्यांची संस्कृती जपली जाते ते विद्यापीठ ratnagiriमध्ये होत असताना अनंत अडचणी झाल्या. मी त्या विद्यापीठाचा कायदा बदलला आणि महाराष्ट्रातलं कालिदास विद्यापीठाचं पहिलं उपकेंद्र ज्याच्यामध्ये योगा शिकवलं जातं ते देखील आज ratnagiriमध्ये कार्यरत झालेलं आहे. याचा अर्थ आम्ही सगळ्यांनी मिळून ratnagiriला राज्याच्या नाही, देशाच्या नाही, तर जगाच्या पातळीवर उंचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याकडे समुद्र आहे, खरं आचारसंहिता आहे म्हटल्यानंतर सांगू नये, परंतु आपल्या देशातली ऐतिहासिक घटना आचारसंहिता संपल्यानंतर 15 दिवसात घडणार आहे. आज आपण जर चेन्नईला गेलो तर मरीन युनिव्हर्सिटी आहे, पण आजपर्यंत देशाच्या पातळीवर सागरी विद्यापीठ, ओशन युनिव्हर्सिटी आजपर्यंत कुठेही झाली नव्हती. माझा आपल्याला शब्द आहे की आचारसंहिता संपल्यानंतर माझ्या मच्छीमारांच्या मुलांना, माझ्या इथल्या स्थानिकांना सागरावर प्रशिक्षण घ्यायचं असेल, सागरावर अभ्यास करायचा असेल तर देशातली पहिली ओशन युनिव्हर्सिटी जर कुठं होत असेल 500 कोटी रुपये खर्च करून, तर ती ratnagiriमध्ये होणार आहे आणि ते देखील ratnagiriचं भूषण करणार आहे. आणि म्हणून पर्यटन असेल, उद्योग असतील, या सगळ्या माध्यमातून आपण पुढे जातोय. पण हे करत असताना आवश्यकता आहे ती तुमच्या आशीर्वादाची. मी मगाशी देखील सांगितलं, काही ठिकाणी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय. नक्कीच माझे मोठे बंधू किरण सामंत या खासदारकीच्या उमेदवारीसाठी इच्छुक होते. मी देखील अनेक वेळा राणे साहेबांना भेटलो होतो, ते देखील भेटले होते. एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही विनंती केली होती, देवेंद्रजींना विनंती केली होती, परंतु कोकणाचे ज्येष्ठ नेते राणे साहेबांना ज्यावेळी तिकीट जाहीर झालं त्याच दिवशी सकाळी 9 वाजता मी आणि माझ्या मोठ्या बंधूंनी पत्रकार परिषद घेतली आणि आम्ही स्पष्ट सांगितलं की राणे साहेब हेच सामंत कुटुंबातले आहेत, ते ज्येष्ठ आहेत, राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे किरण सामंतांनी एवढं मताधिक्य किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य हे राणे साहेबांना मिळालं पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. ही निवडणूक काही ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, ही निवडणूक काही पंचायत समितीची निवडणूक नाही, ही निवडणूक देशाचे पंतप्रधान ठरवण्याची निवडणूक आहे आणि मला पूर्ण विश्वास आणि खात्री आहे की 4 तारखेला ज्यावेळी मतमोजणी होईल ते पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान हे NarendraModi साहेब झाले असतील आणि त्या 400 पार मध्ये 2 लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन राणे साहेब देखील केंद्रामध्ये गेलेले असतील. पण ही सगळी आपली जबाबदारी आहे. आज देखील या बैठकीला मुस्लिम बांधव आणि भगिनी उपस्थित आहेत. एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला जातोय. आज ही विश्वनगर मधली बैठक आहे म्हणून मला इथं सांगितलं पाहिजे. काही लोक सांगतायत की NarendraModi साहेबांचं सरकार आल्यानंतर संविधान बदलणार आहे. पण एक माहिती सांगतो, आपली स्मरणशक्ती फार छोटी आहे. 80 वेळा संविधान बदलण्याचा प्रयत्न Congress ने केलाय. NarendraModi साहेबांनी कधीही त्याला हात लावला नाही, भविष्यामध्ये लावणार नाहीत हे देखील काल त्यांनी कोल्हापूरच्या बैठकीमध्ये सांगितलंय.
नाही, 80 वेळा बदल केला.
बदल केला, 80 वेळा बदल केलाय. आणि युट्यूबवर माजी पंतप्रधान राजीव गांधींचं एक भाषण आपण ऐकावं त्या संविधानावरचं. त्या संविधानावर भाषण करत असताना राजीव गांधी असं म्हणाले की देशाचा पंतप्रधान झाल्यानंतर वेळ पडली तर मी संविधान बदलणार आहे. हे वाक्य देखील NarendraModi साहेबांनी कधी काढलेलं नव्हतं. पण हे सगळं पाप आमच्या महायुतीवर टाकायचा डाव काही Congress च्या लोकांनी केलेला आहे. पण ज्या महायुतीला NarendraModi साहेबांसारखं नेतृत्व आहे त्याच्या समोर कोणी टिकणार नाही याची देखील मला खात्री आहे. आपल्याला आठवत असेल की rahul gandhi नी एक भारत जोडो यात्रा काढली आणि त्या भारत जोडो यात्रेची खासियत काय, ज्या ज्या राज्यामधनं हे युवराज गेले त्या त्या राज्यात Congress यांनी वाटोळ केलं. बघा इतिहास, मागच्या 5 राज्यांमध्ये सांगितलं की मी आता निवडून येणार, माझं सरकार येणार, माझं सरकार येणार. 5ही राज्यातनं Congress नेस्तानाबूत झाली. राणे साहेब, इथं तर Congress चा काही प्रश्नच येत नाही. ratnagiri संगमेश्वर मतदारसंघामध्ये एक नावाला ग्रामपंचायतीचा सदस्य Congress चा नाही, ऑलरेडी आम्ही त्यांना तडीपार करून टाकलेला आहे. राहिला विषय उबाठाचा. उबाठाची जी आजची सभा आहे राणे साहेब, ती एवढ्याच जागेत आहे. ही प्रभागाची सभा आहे, त्यांची जिल्ह्याची सभा आहे. प्रभागाची सभा जेवढ्या जागेत आहे तेवढीच त्यांची जिल्ह्याची सभा आहे. त्याच्या उबाठा देखील इथं काही राहिलेलं नाही. त्याच्यामुळं जे काय मताधिक्य मिळेल ते भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी Congress पार्टी, अजित पवारांची आणि आपले मित्र पक्ष आहेत त्यांच्या जोरावर, मनसे देखील आहे, त्यांच्या जोरावर राणे साहेबांनाच मिळणार आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी राणे साहेबांना शब्द देतो. हा सचिन वाळकर देखील आहेत, आमचे सुदेश मयेकर देखील आहेत. सुदेश मयेकर साहेब राष्ट्रवादी Congress पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष होते, आता ते शिवसेनेमध्ये काम करतायत. त्याच्यानंतर सचिन वाळकर साहेब BJPचे आहेत. या सगळ्यांच्या वतीनं आणि बाळू साळवींच्या वतीनं, बाळूसाहेब साळवी, या सगळ्यांच्या वतीनं साहेब मी आपल्याला शब्द देतो की जे मताधिक्य शिवसेना भाजपचा उमेदवार म्हणून आमदारकीच्या निवडणुकीला मला मिळालं होतं त्याच्यापेक्षा 1000 मतं जादा हे मताधिक्य राणेसाहेब तुम्हाला मिळेल, ही खात्री या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देतो. परंतु हे मताधिक्य देत असताना व्यासपीठ हे कायम असंच असणं गरजेचं आहे 7 तारखेपर्यंत. आणि थोडंफार रुसवे फुगवे सोडून द्या.
राणेसाहेब हसले नाहीत, उदय सामंत हसला नाही. 7 तारखेनंतर कायम आपण हसत राहू, परंतु न हसणं न हात दाखवणं हा काही नेत्यांचा काय स्थायी भाव नसतो. गैरसमज पसरू नयेत, कारण गैरसमज पसरवणारीच समोरची टीम आहे, त्यांना आता काही सापडत नाही. म्हणून आपलं जे असं व्यासपीठ आहे, जे भरभक्कम व्यासपीठ आहे, ते तोडण्याचं काम त्यांच्याकडनं करणं हा एकमेव त्यांचा अजेंडा आहे आणि तो आपण मोडीत काढावा ही देखील व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना विनंती करतो. पुन्हा एकदा राणे साहेबांचं माझ्या मतदारसंघामध्ये स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं फार मोठं मताधिक्य शहरातनं राणे साहेबांना मिळेल ही इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.